हलवाई स्टाईल मुगाच्या डाळीचा halwa आज मी बनवत आहे आणि एकदम मस्त असा हल halwa जो आहे ना तो रेडी होतो. तर चला बनवूया मूग डाळीचा हा halwa. हा हलवाई स्टाईल halwa बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे मी दहा ते बारा बादाम आणि त्याबरोबर अक्रोड घेतलेले आहे दहा आणि चार हिरवी वेलची, याला आपण हर दरदरा असा ग्राइंड करून घेऊया. त्यानंतर आपण इथे मी मूग डाळ तुम्हाला दाखवते, तर ही पाच तास अगोदर मी भिजवत ठेवलेली होते. तर पाच तास पहिले तुम्ही भिजवत ठेवा म्हणजे ही सॉफ्ट होईल. त्यानंतर मिक्सर जारमध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून आपण याला ग्राइंड करून घेऊया आणि एकदम मस्त असा पेस्ट याचा तयार करून घेऊया. तर इथे कढाईमध्ये हे बघा पेस्ट जी आहे ना ती मी काढून घेतलेली आहे. आता या कढाईमध्ये आपण याला तयार करणार आहोत. तर चला गॅसची फ्लेम आता ऑन करून घेऊया आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकूया दोन टेबलस्पून देसी तूप. तर इथे तुपाचा वापर थोडासा जास्त होणार आहे कारण हा हलवाई स्टाईल आपण मूग डाळीचा halwa बनवणार आहोत आणि हा halwa तयार होण्यासाठी खूप वेळ लागतो कारण याला जास्त आपल्याला शिजवायला लागते. तर आता आपल्याला इथे अर्धा तास कमीत कमी पहिले परतून घ्यायचं आहे आणि याचा बिलकुल टेक्स्चर हे बघा चेंज होत जाईल. आणि इथे मी अर्धा तास जो आहे ना तो चमच्याच्या मदतीने चम्मच चालवताना इथे मी मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे वापरलेला आहे तीन ते चार टेबलस्पून अजून तूप आणि परत मिक्स करून घेणार आहे आणि पंधरा मिनिटं अजून मी इथे परतून घेणार आहे चमच्याच्या मदतीने. बिलकुल टेक्स्चर आपल्याला चेंज करायचं आहे आणि हा मूगडाळीचा halwa तयार व्हायला थोडासा वेळ लागतो. तर इथे आता पाऊण तास झालेला आहे आणि इथे बघा मस्त असं इथे मी जे चमच्याच्या मदतीने खाली लागायला सुद्धा नको आणि मिक्स करत आहे आणि परतून इथे घेत आहे. तर इथे आता झालेली आहे पूर्ण तास जे आहे ते पूर्ण पाऊण तास झालेला आहे आणि हे बघा कलर जो आहे ना तो आता चेंज झालेला आहे आणि एक तास इथे झालेला आहे. आता मी इथे दोन पिंच ऑरेंज फूड कलर घेतलेलं होतं ज्याला गरम पाण्यामध्ये मी मिक्स करून घेतलेलं होतं आणि हा गरम पाणी आपल्याला टाकायचा आहे. थंड पाण्याचा आपण वापर बिलकुल नाही करणार आहोत. यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत अजून मी टाकणार आहे थोडंसं पाणी. तर हे पहिले कलर जे आपण भिजवत ठेवलेलं होतं गरम पाण्यामध्ये पहिले तेच टाकून घेऊया आणि अजून मी दोन ग्लास यामध्ये टाकणार आहे पाणी. तर आपल्याला इथे थंड पाण्याचा वापर बिलकुल नाही करायचा आहे आणि हे जो नॉर्मल पाणी मी टाकत आहे ते सुद्धा मी गरम करून घेतलेलं आहे. तर हे गरम पाणी आपण यामध्ये टाकून घेऊया आणि चांगल्या प्रकारे आपण इथे परत मिक्स करून घेऊया आणि पाणी जे आहे ना ते डाळ जी आहे ती पूर्ण शोषून घेईल आणि एकदम सॉफ्ट जी आहे ना ती डाळ आपली होणार आहे. तर चला मिक्स करून घेऊया. त्या अगोदर मी इथे टाकणार आहे जे आपण ग्राइंड करून घेतलेलं होतं बादाम, अक्रोड आणि वेलची, ते आपण यामध्ये टाकून घेऊया आणि परत इथे मिक्स करून घेऊया आणि मस्त असं परतून घेऊया. हे बघा आता किती सॉफ्ट झालेलं आहे आणि परत इथे अर्धा तास झालेला आहे म्हणजे दीड तास टोटल इथे मी जे आहे ते शिजवून घेतलेलं आहे हलव्याला आणि हे बघा किती मस्त असं सॉफ्ट झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये टाकून घेऊया साखर. तर इथे मी एक कप टाकलेली आहे साखर. साखर तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता.
तुमच्या चवीनुसार. तर मिक्स करून घेऊया आणि त्याबरोबर अजून यामध्ये जाणार आहे आता तूप, कारण तुपाची तूप जो आहे तो यामध्ये जास्त वापरला जातो, कारण हलवाई स्टाईल आपण बनवत आहोत. तर एकदम सॉफ्ट सॉफ्ट जो halwa असतो ना तो बिलकुल अशाच प्रकारे रेडी केला जातो. तर चला मिक्स करून घेऊया आणि परत दहा ते पंधरा मिनिटं आपण इथे शिजवून घेऊया. आणि दहा ते पंधरा मिनिटांनंतर अजून थोडंसं आपण यामध्ये तूप टाकून घेऊया आणि परत मिक्स करून घेऊया. आणि आता आज आपला halwa आहे तो झालेला आहे रेडी. म्हणजे टोटल दोन तास इथे मी हलव्याला जो आहे तो शिजवून घेतलेला आहे आणि हा जबरदस्त असा मूग डाळीचा halwa आपला झालेला आहे रेडी. तर चला गरमागरम आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे बघा किती मस्त असा हा halwa झालेला आहे रेडी. तर नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा. मी गार्निश करून घेतलेला आहे ड्रायफ्रुट्स बरोबर. रेसिपी कशी वाटली जरूर कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन रेसिपी आम्ही तुमच्यासाठी आणू आणू.